ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये मध्यरात्री हल्ला, वाद मिटवायला गेलेल्या तरुणाची हत्या, दोघे आरोपी अटकेत. जुन्या वादाचा निपटारा करायला गेलेल्या तरुणावर टोळक्याने धारदार शस्त्राने सपासप वार करून त्याची हत्या केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. याप्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. मयत तरुण साजिद सादिक शेख हा वरप गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ राहायचा. मयत साजिद शेख आणि रोहित पासी यांच्यात शुक्रवारी सायंकाळी वाद झाला होता. हा वाद मिटविण्यासाठी रात्री 2:30 वाजता कॅम्प 1 येथील साईबाबा मंदिराजवळ ममता हॉस्पिटलजवळ त्याला प्रवीण उज्जैनवाल याने बोलावून घेतले. त्यावेळी वादाचे रूपांतर मारामारीमध्ये झाल्याने प्रवीण उज्जैनवाल याने त्याच्याजवळील चाकूने याच्यावर सपासप वार केले, तर रोहित पासी याने लाकडी दांडक्याने त्याच्या डोक्यावर मारहाण केली. तसेच साजिद बरोबर असलेला सारंग साठे यालाही लाकडी बांबूने मारहाण करण्यात आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गंभीर जखमी झालेल्या साजिद शेख याला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करीत तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे, अंकुश मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश गीते, पोलीस उपनिरीक्षक रणजित वाळके, आशिष पवार, पोपट नवले, दीपक यादव, पोलीस अंमलदार निलेश माने, शालक भोई, गणेश जाधव, सुजित भोजने, भीमराव शेळके, मोहन श्रीवास, अविनाश जाधव यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्हीच्या आधारे प्रवीण उज्जैनवाल आणि रोहित पासी यांना ताब्यात घेत अटक केली आहे.
सर, मेरा नाम है प्रवीण दीपक सोनोने. सर, जो उसका एक फ्रेंड था सनी करके, उसका कुछ झगड़ा हुआ था दोपहर के टाइम पे. तो उसका कुछ झगड़ा हुआ था तो वो सनी बोला कि मेरी हेल्प करके बाबा झगड़ा सॉर्ट आउट कर रहे थे, मेरी गाड़ी की कांच मीच फोड़ दिया है. तो सर वो कांच मीच साजिद उसकी हेल्प करने गया तो साजिद सामने वाले को क्या लगा, साजिद ने उसको गाली दिया, पर साजिद ने सर उसको कुछ गाली गलौच नहीं किया था. साजिद ने उसको गाली गलौच नहीं किया तो सर इधर उसने साजिद को उन लोगों ने मैटर सॉर्ट हो गया था. तो साजिद ने उन लोग 25-30 लड़के लोग थे उन लोग, तो साजिद को 30 लड़के लोग थे और उसको इधर चाकू भले से इधर सीने पे डायरेक्ट चाकू लगाया, उसको बहुत मारा सर, क्योंकि मैं भी अकेले, हम दो जन थे वहाँ पर सर, दो जन तो हम सर हीरो मीरो तो है नहीं क्या, दो जन को क्या आप उसको बचा ले, क्योंकि बस 25 से 30 लड़के लोग थे, तो सर हम क्या करें उसमें। तो सर मैं भी बचा नहीं पाया, क्योंकि मेरे को ही वो सामने वाला जो फिरियादी वो है आरोपी, वो ही मेरे को चाकू दिखा के मेरे को भगा रहा था, क्या बोलता तू निकल नहीं तेरे को ही मारूंगा उसके साथ में।
ये घटना कहाँ पे हुई और कितने बजे हुई?
ये रात को सर 2:30 बजे हुई रात, 1 नंबर साई बाबा मंदिर उधर हुआ ये घटना।
कारण क्या था? कारण?
कारण सर यही दोस्ती दोस्ती में सर हेल्प नहीं क्या करते।
तो ये मारने वाले कौन कौन थे, आपको पता है?
ऐसा प्रवीण उज्जैनवाल एक करण कोई तो था, तो बस सर दूसरे का नाम नहीं मालूम मेरे को। तो जो मेन वो है प्रवीण है, प्रवीण उज्जैनवाल, तो उसने मेन उसको चाकू मारा, उसने फिर दूसरे ने उसके सर पे बाम्बू मारा है।
काल संध्याकाळी 5 वाजता यातील आरोपी व फिर्यादी यांच्यामध्ये दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. ते भांडण मिटवण्यासाठी त्यांचे मित्र व यातील आरोपी व मयत हे उल्हासनगर नंबर 1 साईबाबा मंदिराजवळ रात्री 2-2:15च्या दरम्यान आले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांच्यात आपसात भांडण होऊन यातील आरोपी यांनी त्यांच्या हातातील कुकरीसारखा हत्यार याने आरोपीवरती मार केला, वार केला आणि त्याच्यामध्ये त्याचा मयत झालेला आहे. त्याचं पोस्टमार्टम होऊन आता सध्या त्याला नातेवाईक ताब्यात देण्यात आलेला आहे. यातील आरोपी जे आहेत ते आरोपी अटक करण्यात आलेले असून आरोपी प्रवीण विजेंद्र उज्जैनवाल आणि रोहित रामपाल पासी यांना अटक केलेलं आहे. यांच्यासोबत आणखी त्यांचे कोणी साथीदार आहेत का याबाबत तपास चालू आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.